यावर्षी अनेक पूल पडल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यामधील महत्त्वाचा म्हणजे पुण्यातील इंद्रायणी नदीवरील पूल. जून 2025मध्ये पुण्यातील इंद्रायणी नदीवरील एक 32 वर्ष जुना लोखंडी पूल गर्दीमुळे कोसळला. या घटनेत 4 जणांचा मृत्यू झाला. गुजरातमध्ये गंभीरा पुलाचा काही भाग 9 जुलै 2025 रोजी कोसळला, ज्यात अनेक वाहनं नदीत पडली. या घटनांमुळे पुलांच्या सुरक्षिततेचा आणि बांधकामाच्या गुणवत्तेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. आणि याच अनुषंगानं आपण जाणून घेणार आहोत कोल्हापुरातील 150 वर्षापेक्षा जास्त जुने असे पूल जे अजूनही सुस्थितीत आहेत.
नमस्कार, TV next मराठीमध्ये मी ज्योती भोसले आणि आज आपण आहोत ऐतिहासिक छत्रपती शिवाजी पुलावरती. कोल्हापूर आणि पन्हाळा या दोन ठिकाणांना जोडण्यासाठी तत्कालीन कोल्हापूर दरबार यांनी 1874 ते 1878 या कालावधीत हा पूल बांधला होता. Major Walter Model Daffett Royal Engineers या कंपनीच्या देखरेखीखाली राजर्षी रामचंद्र महादेव आणि कंपनीनं 4 वर्षात हा पूल बांधून काढला होता. पूल बांधणीच्या काळात दोन पॉलिटिकल एजंटची कारकीर्द पूर्ण झाली होती. GS Anderson यांच्या कारकिर्दीत पुलाच्या बांधकामाला सुरुवात झाली, तर F श्रेडरच्या कारकिर्दीत हा पूल बांधून पूर्ण झाला. यावेळी संस्थानाचे कारभारी राव बहादूर महादेव वासुदेव बर्वे होते. नंतर चौथ्या शिवाजींचे नाव या पुलाला देण्यात आलं होतं. चौथे शिवाजी महाराज यांची कारकीर्द सन 1871 ते 1883 अशी राहिली होती. महाराजांच्या कारकिर्दीत कोल्हापूर शहर व राज्यात काही नवीन आणि लोकउपयोगी बांधकामं करण्यात आली होती. संस्थान काळातील अनघड असा हा शिवाजी पूल आहे. त्यासाठी पाषाण आणि शिसांचा वापर केला आहे. शिवाजी पुलाच्या उभारणीत वडार, पाथरवट, गवंडी आणि संस्थापतींनी कमानींचा प्रत्येक पाषाण घडवताना त्याची ॲक्युरेसी राखलेली पाहायला मिळते. या कमानीखालून जाताना थक्क व्हायला होतं. नॅनो स्केलपेक्षा कमी फरकानं त्याचा आस घडवला आहे. त्या त्यांच्या कौशल्याची व मेहनतीची दाद द्यावी असं वाटतं. प्रचंड अर्धगोलाकृती व्हेनेशियन कमानी नसूनही त्या बसक्या दीर्घ वर्तुळाकृती आहेत. इतक्या वर्षाच्या कालावधीत त्याची प्लेसमेंट तसूभरही बदललेली नाही. साधी सांधेमोडही हललेली नाही. याशिवाय चार कोपऱ्यात रोमन अल्कोफ उभारून त्याला स्तंभानं मढवून एका अर्थानं तोरण सुशोभित केलं आहे असं वाटतं. या पुलाच्या कमानीवर दगडी माशाची एक जोडी कोरली आहे. पावसाळ्यात ज्यावेळी पुराचं पाणी या माशाला लागतं त्यावेळी मच्छिंद्री आली असं म्हटलं जातं. त्यावेळी कोल्हापूरमधील अनेक जण पुराचे पाणी बघायला बाहेर पडतात. नवीन पूल बांधल्यामुळं सध्या हा पूल वाहतुकीसाठी बंद आहे. हे छत्रपती शिवाजी पूल आहे, याला 150 वर्ष पूर्ण झालेली आहेत. तुम्हाला काय काय माहिती आहे याबद्दल, काय सांगू शकताय?
आज ह्या पुलाचं 150 वर्षे पूर्ण झाली.
याला कास्टिंग पहिलं हेवी मटेरियल वगैरे हे असं होतं. आत्ताच्या बांधकाममध्ये आणि हे पुराणमध्ये लोकांनी जे एक आपलं सिसवतून सिस्यामध्ये हे बनवलेलं आहे.
पुराणे.
हां, पहिलं सिसव घालून याचं हे केलेलं बांधकाम म्हणजे हे पूल आहे. हे जी मुदत संपली तरीसुद्धा त्यांनी हे बंद केलं, म्हणजे दुसरा पर्यायी पूल झाल्यामुळे हे बंद केलं, पण अजून ह्याची तशी ही आहे. आणि नवीन पुलाची जी तर सांगतात की बाबा इतकी वर्षी वॉरंटी, हे आता नवीन तंत्रज्ञान आल्यामुळे सगळं मशीननं सगळं काम केलेलं जातं. त्यामुळे त्याचं कसं आहे, सिमेंट हे ते हे जे मटेरियल वापरलेलं आहे त्याला चेकअप करूनच इंजिनियरनं हे बघायला पाहिजे. त्याचा रिपोर्ट वरच्या अधिकाऱ्यासनी गेला पाहिजे, बाबा हे चेकअप करणाऱ्या माणसांची बी जबाबदारी आहे.
आणि याचं म्हणजे हिस्ट्री सांगायची झाली तर हा पूल ऐतिहासिक आहे आणि तितका चांगला म्हणजे या म्हणजे पुलानं फक्त बसेस वगैरे नाही तर बैलगाडी असू दे, घोडागाडी असू दे, रिक्षा असू दे, सगळ्यांनी यावरून म्हणजे प्रवास केलेला आहे आणि अजून पण हा चांगला आहे. या या म्हणजे म्हणजे तो पूल हा पूल यांचं स्ट्रक्चर ऑडिट झालेलं आहे. हा थोडासा कमकुवत आहे, खरं तो 100% फिट आहे. अजून
अजून चालू शकतो.
आपलं जेवढं आयुष्य आहे त्याच्यापेक्षा जास्त तरी म्हणजे हा टिकू शकतो नक्कीच.
तुमचं नाव काय?
हा गणेश महादेव कुंडले. मी आता बरोबर इथे 30-35 वर्षे, माझा जन्म इथे झालेला आहे. आता 30-35 वगैरे वर्षाचा आहे मी. तेव्हापासून मी बघत आले आणि माझ्याहून अगोदर म्हणजे माझ्या जन्माच्या अगोदरचा हे ब्रिज आहे. आणि याचा विषय काय, हे काल्पनिक असल्यामुळं त्या माणसाने त्या लोकेशनमध्ये जो केलेला आहे तसं आता नवीन वगैरे फुलं वगैरे करतात, त्याच्यात एवढी ताकद राहू शकत नाही. आणि आता हे मध्येच एक 13-14 वर्ष मागे इथून पुण्यातून गाडी कोसळली आली, ते पण त्याच्या चुकीमुळे कोसळलेलं आहे. खरं अजून एक दगड हललेला नाही, असे हे शिवाजी पुलाचे महत्त्व आहे. ते ते टेक्चर बीट असलं तर, आणि त्याच्यात कसं आहे, जे मार्गदर्शन जे कॉन्ट्रॅक्टर घेतात, जे इंजिनियर घेतात, त्यांच्यावरून अवलंबून आहे.
काम स्ट्रक्चर फिट असेल तर होऊ शकतं. ह्या पुलाचे ऐतिहासिक जे म्हणले काय, ऐतिहासिक हे फुल 150 वर्षे झाली पूर्ण, पण कमर्शियल गाड्या न सोडता टू व्हीलर रिक्षा याला एक कमान मारून इथं सोडली, मोठी गाडी जाऊ नये यासाठी. कमान जर केली तर मोठ्या गाड्या जाऊ शकत नाहीत. बारक्या छोट्या गाड्या ह्याच्या अजून भरपूर लाईफ मिळू शकते या पुलावर. अजून काय बघा, आता आपला आम्ही माझं 50 वर्षे म्हणजे झाली म्हटल्यानंतर अजूनही पुढं किती काळ भरपूर काळ टिकू शकते. फक्त छोट्या गाड्या, रिक्षा, ॲटो आणि टू व्हीलर. वाहतूक कोंडी होते की ह्या चौकात वाहतूक कोंडी म्हणजे संध्याकाळी तुम्ही खरोखर बघायचं असेल तर संध्याकाळी 6:30ला यायचं आणि तुम्ही कॅमेरा घ्यायचा, काय कोंडी आणि काय अवस्था असते, फार फार गर्दी असत्या. बरं, टू व्हीलरचं जर ह्याच्यावर ठेवलं ना, हा ह्या पुलावला पर्यायी पुलावला अवजड वाहनांचं जे वाहतूक आहे त्यांना खुलं होऊन जाईल ना चांगलं बेस्टमध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथून गंगावेशकडनं येणारी लोकांनी हे आता ह्या इथं सर्कलला त्यांनी बाहेरनं येणारी गाडी त्या सर्कलच्या पलीकडनं न येता इथून जातात. याला स्टड नाहीत. इथं समस्या केवढी आहे बघा. रॉंग साईडनं गाड्या वळतात, ॲक्सिडेंटचं प्रमाण आहेच इथं. रॉंग साईडनं इथं टर्न मारला जातो. तुम्ही या पुलावर जर बघितलं का नाही संध्याकाळी, म्हणजे असं या सर्कलला पुढनं येऊन असा राईट मारायला पाहिजे, ते अलीकडंच इकडनं येणारी गाडी नाही आहे, समोरासमोर येतात. त्यामुळे ॲक्सिडेंटचं प्रमाण आहे इथं, नाही असं नाही. त्यांनी जर बाबा सरकारनं जर ह्याची जर चाचपणी केली असली, बाबा हा पूल छोट्या गाडीसाठी जर चालू शकतो, म्हणजे इंजिनियरचा रिपोर्ट बाबा ते चालू शकतो, त्यांनी जर तपासणी केली तर हे चालू शकते. पण त्यांनी त्यांच्या ह्यानं तपास त्याचा करावा आणि हे करून त्यांनी जरी टू व्हीलर बारक्या छोट्या गाड्या सोडल्या तर बरंचच या पुलापासून वाहतूक कोंडी सुटून जाईल.
राजाराम बंधारा हा कोल्हापूर शहरातील एक महत्त्वाचा बंधारा आहे. तो पंचगंगा नदीवर बांधलेला आहे. हा बंधारा कोल्हापूर पद्धतीचा पहिला बंधारा असून 1928मध्ये छत्रपती राजाराम महाराजांनी बांधला. हा बंधारा शहरासाठी पाणीपुरवठा आणि सिंचनाचं एक महत्त्वाचं साधन आहे. पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यावर राजाराम बंधारा पाण्याखाली जातो. पावसाळ्यात नदीची पाणी पातळी धोका पातळी ओलांडल्यास बंधारा पाण्याखाली जातो आणि वाहतूक थांबवली जाते. कसबा बावडा, वडणगे, भुये, निगवे, कुशिरे, पोहाळे तसंच ज्योतिबाला जाण्यासाठीचा जवळचा मार्ग म्हणून या बंधाऱ्याचा वापर होतो. मोठ्या प्रमाणात असणारी वर्दळ लक्षात घेऊन बंधाऱ्याला संरक्षित कठडे बांधावेत तसंच उंची वाढवून तो संरक्षित करावा अशी अनेक वर्षापासूनची मागणी होत आहे. राज्यात पुन्हा युतीचं सरकार आल्यानंतर 1-1.5 वर्षापूर्वी या पुलाच्या बांधकामासाठी 17 कोटी 4 लाखाच्या कामाला मंजुरी मिळाली आहे. परंतु येथे पर्यायी पूल बांधण्याची तयारी सुरू असल्याचं दिसून येतं. शिरोली पंचगंगा नदीवरील 133 वर्षापूर्वी उभारण्यात आलेला ब्रिटिशकालीन लोखंडी पूल म्हणजेच शिरोली पूल. हा पूल आता इतिहास जमा झाला आहे. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाचे सहापदरीकरणाचे काम सुरू असल्यामुळं तो पूल पाडण्यात आला होता. लंडनमधील वेस्टवूड बेली अँड कंपनीनं 1890 पूर्वी हा पूल उभा केला होता. या पुलाच्या उभारणीनंतरच शिरोली गावाला पुलाची शिरोली अशी नवीन ओळख मिळत गेली. वस्तू, यंत्रसामग्री यांची नदीपात्रावरील वाहतूक सोयीची व्हावी यासाठी तत्कालीन ब्रिटिश अधिकाऱ्यांनी लंडन येथील प्रसिद्ध वेस्टवूड बेली कंपनीला पूल उभारण्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं. नदीपात्रात 7 दगडी पिलर बांधून त्यावर लोखंडी पूल उभारण्यात आला होता. पुलाची वाहतूक क्षमता आणि किती वर्षासाठी वापर हे निश्चित करूनच त्याची उभारणी झाली होती. त्यामुळं सुमारे 1,500 ते 2,000 मॅट्रिक टन लोखंड या पुलासाठी वापरलं असावं असा अंदाज होता.
बालिंगा पूल कोल्हापूर गगनबावडा मार्गावर भोगावती नदीवर आहे. हा पूल 138 वर्षापूर्वीचा ब्रिटिशकालीन असून आता तो कमकुवत झाला आहे. त्यामुळे या पुलाला समांतर असा नवीन पूल बांधण्यात येत आहे. नवीन पुलाची लांबी 123 मीटर असेल आणि त्याला 5 गाळे असतील. सध्या बालिंगा पुलावरून वाहतूक बंद असून पर्यायी मार्गांचा वापर केला जात आहे. पावसाळ्यात नदीला पूर आल्यास पुलावरून पाणी जाण्याची शक्यता असते, त्यामुळं पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता असते. आपण संपूर्ण जिल्ह्यातील पुलांचा आढावा घेतला. यातून आपल्याला एकच पाहायला मिळालं की जुनं ते सोनं म्हणतात त्या पद्धतीनं जुने पूल अजूनही इतिहासाची ओळख दाखवत भक्कमपणे उभे आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा.